अरे हे बहुतेक हे याच्यामधलं असलं पाहिजे.
पँथर आर्मी वर्धापन दिन सोहळा पुण्यात संपन्न.
मग तो म्हणतो ते नातेवाईक तुमचे कोण?
जागतिक कीर्तीचे ज्येष्ठ विचारवंत आचार्य रतनलाल सुधाना यांच्या प्रमुख उपस्थितीत मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्काराने केले सन्मानित.
मग ते विचारतात आणि मग एकदा जात कळल्यावरती त्याचा जीव भांड्यात पडतो की अरे बरोबर झालं. मग ज्या लोकांना आयुष्यामध्ये कधी सन्मान मिळाला नाही, जन्मापासून त्यांच्या नावाचं ज्याला आपण म्हणतो की अपमानास्पद वागणूक मिळालेली आहे.
स्वराज्य क्रांती सेना पँथर आर्मी संघटनेच्या द्वितीय वर्धापन दिन श्रमिक पत्रकार भवन, काचेरी चौक, पुणे येथे पँथर आर्मीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संतोष एस आठवले यांच्या अध्यक्षतेखाली आणि जागतिक कीर्तीचे विचारवंत आचार्य रतनलाल सुधाना यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला.
आपल्याला माहिती आहे की बाबासाहेबांना एक राग होता की ते म्हणायचे की मोठ्या घरात गेलं, मोठे माणसाची ध्येय काय असतात, अमुक अमुक व्हायचं, हे व्हायचं. आणि आमची बाई काय म्हणते,
यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य
तिला जर गर्भ राहिला तर ती काय म्हणते की कुठे मुकादमाची जागा, झाडवाल्याची जागा आहे का कुठे?
यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
ही जी मनस्थिती आहे त्याचा बाबासाहेबांनी धिक्कार केला आणि विचारलं की ही जी समाजव्यवस्था आहे ती जन्मताच त्यांनी मारून टाकलेलं आहे आम्हाला, गर्भातच आमची क्रांती मारलेली आहे.
कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष संघटनेचे राष्ट्रीय सल्लागार ज्येष्ठ पत्रकार उमेश जामसंडेकर यांनी केले, तर प्रमुख अतिथी म्हणून रमाबाई भीमराव आंबेडकर राजकीय स्मारक पुणेचे मुख्य समन्वयक विठ्ठल गायकवाड, डॉक्टर विक्रम शिंगाडे आणि ब्रह्मकुमारी सुनंदा दीदी हे उपस्थित होते.
अशा समाजाला जागृत करण्यासाठी बाबासाहेबांनी महत्त्वाचं काम केलं. हे लक्षात घ्या की जन्मात ज्यांची स्वप्न मेली त्यांना बाबासाहेबांनी उभं केलं. हे फार मौलिक काम आहे जगाच्या इतिहासातलं आणि जगाच्या इतिहासात अशी व्यवस्थाही नाही.
यावेळी ज्योती शिवाजी फुलाने, डॉक्टर अमित मल्हार शिंदे वाई, कुमारी अक्षरा राजू वाठोरे यवतमाळ, डॉक्टर उत्तम मदनलाल शेंडिया, डॉक्टर शीतल सुरेश परदेशी, कैलासवासी बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्ट बेनके हॉल बेळगाव, नामदेव चौगुले, प्रदीप अण्णा शेलोटे सांगली, सौ रुपाली दिनेश तायडे नगरसेवक पुणे महानगरपालिका, ॲडव्होकेट रवींद्र चंद्रकांत गायकवाड, नीलम शरदचंद्र पंडित, लताताई दयाराम राजगुरू, संविधान प्रचारक संदीप मोरे, भगवान धोंडे कवी गायक व लेखक, शरद सणस पवार संपादक वंचित परिवर्तन, सौ गीता नितीन जाधव पालघर, विठ्ठल दया गायकवाड, सौ सुरेखा सखाराम पोकळे पालघर, दिनकर लक्ष्मीकांत मिरज, सुनील परमेश्वर कुंबळे, कमळ उत्तम सोनजे, संजीव सुनील आगरावे,
त्या जगामध्ये काय दुसरी व्यवस्था असेल, काळे गोरे भेद, पण आपल्याकडे तर अशी भयानक व्यवस्था आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल, आता यांनी रतनलाल नावावरती काव्य म्हटलं, पण माझं जन्माचं नाव कचरे आहे, माझ्या मोठ्या भावाचं नाव फकीरे आहे. म्हणजे आपण असे लोक आहोत की जन्मापासून त्याला उद्योग सुरू करतो की त्याचं नावाचं किती वाटोळं झालं. महाराष्ट्राचे एक उपमुख्यमंत्री होऊन गेले, त्यांचं नाव ऐकल्यावरती मला फार आश्चर्य वाटलं. मी म्हणालो हे नाव कसं काय? तिरपुडे साहेब फार मोठे नेते या देशामधले, पण त्यांचं पूर्ण नाव वाचल्यावरती मला आश्चर्य वाटलं, नाशिकराव खंतारू तिरपुडे. खंतारू काय भानगड झालं, कशी भयानक नावं दिली आपल्याला की तुमच्या नावाच्या उच्चारणातच तुमचं ओळख झाली पाहिजे.
संजीवनी सुनील आगरावे, ॲडव्होकेट सुरेखा कालीचरण पाटोळे, डॉक्टर राणी खेडेकर, संतोष बबन जंगम, पत्रकार दैनिक सकाळ पुरंदर, प्रवीण सोपान नवले, पत्रकार दैनिक प्रखर पुणे, संजय
इतके अपमानास्पद नावं. आणि त्यांच्या घरात गेल्यावरती आपण विचारलं ना की तो कुठे गेला बाळकृष्ण तुमचा, माझा वर्गमित्र आहे. असं का, बाळासाहेब खाली ये बरं, त्याला बाळासाहेब म्हणून बोलवायचं. आणि तुम्हाला काय म्हणायचं, बाळासाहेब आता येतात बरं का, बसा.
केशव काटे माजी नगरसेवक पुणे, सारिका सुदीप अकज्ञान, श्याम बसप्पा ठाणेदार सौ शारदा चरणदास कालटेके, दर्यापूर, अमरावती.
म्हणजे बाळासाहेब सुरुवात करायची आणि तुमच्या नावाचं वाटोळं आणि हा सगळा जो बॅकलॉग आहे ना, इतका मोठा 5000 वर्षाचा.
डॉक्टर प्रशांत महादेव पाटील, सांगली. विजय तानाजी पाटील, तासगाव.
काही लोक आणीबाणीत म्हणायला लागले की अहो 2.5 वर्ष आणीबाणी होती.
डॉक्टर किरणा कनुगे, मुंबई. डॉक्टर मंगेश शिवलाल बरे, नाशिक.
मी त्यावेळी म्हणालो की अरे 5000 वर्षाची आमची आणीबाणी तुम्हाला कधी दिसली नाही का?
डॉक्टर श्रेया प्रभाकर माशाळ, सोलापूर. प्राध्यापक डॉक्टर नागनाथ दत्तात्रय घोरपडे, सोलापूर.
आमच्यावर 5000 वर्षापासून लादलेली, की ज्यांची नावं नाही, ज्यांना मान नाही, सन्मान नाही, ज्यांचा अपमान आहे, नावापासून सुरू होतो, उच्चारापासून सुरू होतो, अशा लोकांना मान सन्मान मिळणं हे फार महत्वाचं होतं.
सौ रोहिणी किरण जोशी, सौ नेहा मिलिंद जोशी, सौ शीतल वैभव जाधव, सौ जयमाला सुभाष चव्हाण आणि ब्रह्माकुमारी सुनंदा दिदी, वरिष्ठ राजयोग शिक्षिका, पुणे यांना राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आले.
बाबासाहेबांनी तो सन्मान दिला आणि बाबासाहेबांनी तो सन्मान दिला.